यप मागत नाही काही रे सख्यानो, यप मागत नाही काही. यप मागते थोडं थोडं रे सख्यानो, यप मागते थोडं थोडं. माझ्या बाळाला छत्री गोड रे सख्यानो, माझ्या बाळाला छत्री गोड. छत्री घोड्याचं सोनं पीक रे सख्यानो, छत्री घोड्याचं सोनं पीक. मला घडावा बोंड बाळ्या रे सख्यानो, मला घडावा बोंड बाळ्या. बोंड बाळ्याचे पाशे रुंद रे सख्यानो, बोंड बाळ्याचे पास रुंद. मला घडावा बाजी बंद रे सख्यानो, मला घडावा बाजी बंद. बाजी बंदाचे लाल गोंडे रे सख्यानो, बाजी बंदाचे लाल गोंडे. मला कामा का खाली दंड रे सख्यानो, मला कामा का खाली दंड. कामा कामाचे रंग बहु रे सख्यानो, कामा कामाचे रंग बहु. माझी रावटी कुड देऊ रे सख्यानो, माझी रावटी कुड देऊ. माझी रावटी आंब्या बनी रे सख्यानो, माझी रावटी आंब्या बनी. आला आला का रुखवत रे सख्यानो, आला आला का रुखवत. तुमच्या रुखवतात पोळी रे सख्यानो, तुमच्या रुखवतात पोळी. माझी वरमाई भोळी रे सख्यानो, माझी वरमाई भोळी. आला आला का रुखवत रे सख्यानो, आला आला का रुखवत. तुमच्या रुखवतात आंबा रे सख्यानो, तुमच्या रुखवतात आंबा. माझी वरमाई रंबा रे सख्यानो, माझी वरमाई रंबा. आला आला का रुखवत रे सख्यानो, आला आला का रुखवत. तुमच्या रुखवतात पुरी रे सख्यानो, तुमच्या रुखवतात पुरी. माझी वरमाई भोळी रे सख्यानो, माझी वरमाई भोळी. आला आला का रुखवत रे सख्यानो, आला आला का रुखवत. तुमच्या रुखवतात बोर रे सख्यानो, तुमच्या रुखवतात बोर. माझी वरमाई पोर रे सख्यानो, माझी वरमाई पोर. आला आला का रुखवत रे सख्यानो, आला आला का रुखवत. तुमच्या रुखवतात रे सख्यानो, माझी वरमाई रंबा. झालं आता.